तर नमस्कार, मी राहुल जवादे, RJ Marathi या चॅनलवर आपले स्वागत आहे. तर लाडकी बहीण योजनेच्या महिलांसाठी अतिशय आनंदाची बातमी आहे, खुशखबर आहे. तर लाडकी बहीण योजनेच्या महिलांना सप्टेंबर महिन्याचा हा सन्मान निधी आजपासून वाटप होण्यास सुरुवात झालेली आहे आणि कालच महिला व बालविकास मंत्री अदितीताई तटकरे यांनी अधिकृतपणे पोस्ट करून माहिती देण्यात आलेली होती आणि आज सकाळपासूनच हे पैसे वाटप होण्यास सुरुवात झालेली आहे. तुम्हाला हे पैसे आले की नाही ते तुम्ही चेक करा आणि तुम्हाला जर हे पैसे आले किंवा नाही हे आम्हाला कमेंट करून जरूर सांगा. तर तुम्हाला हे जर पैसे आले असतील तर तुमच्यासाठी आनंदाची बातमी आहे आणि जर तुम्हाला हे पैसे आलेले नसतील तरीसुद्धा तुम्हाला हे 1-2 दिवसात हे पैसे नक्कीच येणार आहे. जरी तुमची eKYC झालेली असेल किंवा नसेल तरीसुद्धा हे पैसे तुम्हाला नक्कीच येणार आहे. तर तुम्हाला हे पैसे आले की नाही चेक जरूर करा. तर लाडकी बहीण योजनेचा हा सप्टेंबर महिन्याचा सन्मान निधी वाटप संदर्भात ही माहिती होती. तर माहिती आवडली असेल तर एक लाईक जरूर करा व असेच महत्त्वपूर्ण माहितीचे व्हिडिओ पाहत राहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.